शॉर्ट 14, फॅमिली फार्मर ते मिलेट्सप्रेनर. तुम्ही एक शेतकरी आहात, तर तुम्हाला मिलेट्स आधारित स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्याची खूप चांगली मोठी संधी चालून आलेली आहे. फक्त शेतकरी राहून आपण फक्त आपला उदरनिर्वाह भागवू शकतो, पण चांगलं उत्पन्न कमवायचं असल्यास आपल्याला उद्योजक किंवा व्यावसायिक होणं गरजेचं आहे. मिलेट्स या व्यवसायामध्ये सध्या तेवढी स्पर्धा नाहीये, त्या अंतर्गत तुम्ही स्वतःचा तुमचा उद्योग व्यवसाय सुरू करू शकता. आणि हा उद्योग व्यवसाय कशा पद्धतीने सुरू करायचा याबाबत संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी AfacereSolutions private limited यांनी आयोजित केलेला कृषी उद्योजकता या एक दिवसीय कार्यशाळेमध्ये सहभागी व्हा आणि आपला उद्योग व्यवसाय कसा सुरू करायचा याबाबत संपूर्ण माहिती समजून घ्या. या कार्यशाळेमध्ये मिलेट्स आधारित कोणकोणते उद्योग व्यवसाय सुरू करता येऊ शकतात, त्यावर प्रक्रिया कोणकोणत्या करायच्या, उत्पादने कोणती तयार करायची, त्याच पद्धतीने त्या उत्पादनांना बाजारामध्ये कशा पद्धतीने विकायचं याबाबत संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर मग ही सगळी माहिती मिळवण्यासाठी आणि या कार्यशाळेत सहभागी होण्यासाठी आत्ता लगेच नोंदणी करा. स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर आमच्याशी संपर्क करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला नोंदणी कशी करायची ते समजावून देतील.